नमस्कार. संक्रांतीच्या आधीचा जो दिवस असतो त्याला भोगीचा दिवस असं म्हणतात. संपूर्ण मार्गशीर्ष, पौष, माघ हे महिने म्हणजे सुगीचे दिवस असे समजले जातात. बाजारामध्ये खूप छान छान ताज्या भाज्या येतात, म्हणजे एरवी ताज्या भाज्या येतात, परंतु ह्या दिवसातल्या ज्या अगदी सीझनल भाज्या असतात त्या खूप चवीला चांगल्या असतात. त्या भाज्या बाजारात आल्यानंतर नैवेद्य दाखवणं आणि त्याचा पहिला दिवस म्हणजे हा भोगीचा दिवस समजला जातो. त्याच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या सगळ्या लोक घेतात आणि एक मिक्स भाजी करतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याचं भरीत आणि इतर काही पदार्थ जसे लसणीची चटणी. खरं म्हणजे लसणाच्या पातीची चटणी केली जाते, पण आजकाल ती मिळतेच असं नाही. तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते, त्याच्यावरती भरपूर लोणी घातलं जातं. ही होते भोगीची थाळी. जसं गाव बदललं की वेश बदलतो, तसंच गाव बदललं की प्रत्येक घरात वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार येतात. ही भाजी 1 ते 2 वेळाच ह्या सीझनमध्ये करायला मिळते, नंतर शक्यतो ही भाजी कोणी करत नाही, पण ह्या भाजीची टेस्ट इतकी अप्रतिम असते. चला तर आता आपण भोगीची भाजी तयार करूयात आणि त्याचबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याचं भरीत, बाजरीची तीळ लावलेली भाकरी ही या सगळ्या पदार्थांनी मिळून एक मी थाळी सादर करत आहे. त्याआधी मी अमिता दाते A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
भाज्यांमध्ये एक मोठा बटाटा चिरून घेतला आहे, पावटे, टमॅटो, गाजर, कांदा, पापडी, मटार आणि वांग. छोटी वांगी होती ती 3 वांगी चिरून घेतलेली आहेत. आता पहिल्यांदा आपण ह्या वांग्यासाठी लागणारा मसाला भाजून घेत आहोत. इथं मी 3 चमचे तीळ भाजून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते तिळाबरोबर भाजून घेतले. ते थंड व्हायला बाजूला ठेवलं. इथं 4 चमचे तेल घालून त्यात मोहरी, हळद, हिंग अशी फोडणी करून ह्यावरती पहिल्यांदा कांदा परतून घेत आहे. हा कांदा परतून झाला की त्यावरती प्रथम पावटा आणि मटार हे परतून घेणार आहे, कारण बाकीच्या भाज्या आहेत त्या लवकर शिजतात, परंतु पावटा आणि मटार हे शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून ते जरासं 5 मिनिटं आधी परतून घ्यायचं. त्याचबरोबर गाजर, पापडी, बटाटा, वांग हे सगळं घालून थोडंसं परतून त्याला एक चांगली वाफ आणून घेत आहे. ही वाफ पहिल्यांदा 5 मिनिटाची दिलेली आहे. भाजी चांगली परतून घेणार आणि नंतर अजून एक 5 मिनिटाची वाफ देणार आहे.
अशा 2 वाफा झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि ते घालायचं. पावटा शिजण्यासाठी नेहमी गरम पाणी घालायचं. परत एक वाफ देऊन घेत आहे. यामध्ये ही संपूर्ण भाजी शिजवून झालेली आहे. ही भाजी शिजून झाल्यानंतर त्यात टॅमॅटो घालायचा, काळा मसाला, तीळ आणि खोबऱ्याचं मिश्रण, 3 चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. आता इथं मी हा आपण तिळगुळाच्या पोळ्यांसाठी जो गूळ घेतलेला असतो तो गूळ घातलेला आहे. यामध्ये आपण तिळगुळाच्या पोळीसाठी जे संपूर्ण साहित्य वापरलेलं असतं त्याचा स्वाद ह्या भाजीला खूप छान लागतो. कांदा लसूण मसाला 2 चमचे वापरत आहे. बाकीचं कुठलंही तिखट मी वापरणार नाही आहे. 1-1.5 चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व भाजीत मिक्स करून घेत आहे. तीळ खोबऱ्याचं वाटण आणि गुळाच्या पोळीचा गूळ, त्यामुळं ही भाजी एक विशिष्ट चवीची होते. ह्याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पावटा एकदा शिजत आला की त्याच्यामध्ये गार पाण्याचा वापर करायचा नाही. नेहमी पावटा शिजत आल्यानंतर गरम पाणीच घालायचं, म्हणजे पावटा दांडरत नाही. इथं मी एक 5-7 मिनिटाची चांगली वाफ देऊन घेतलेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. थोडी कोथिंबीर घातली आणि असंच छान एक 5 मिनटं अजून एक वाफ देत आहे. हे बघा, छान वाफ आलेली आहे. गॅस बंद करून ठेवलेला आहे. एकीकडे मी मटार खिचडी केलेली आहे. भोगी म्हणलं की मुगाच्या डाळीची खिचडी ही पाहिजेच. आता छान आपण खरपूस अशी तीळ लावलेली भाकरी करून घेत आहोत. ह्या दिवसात ही बाजरीची भाकरी आणि ही भाजी अत्यंत चवदार असते. भाकरीला खालून आणि वरतून अशी दोन्हीकडनं छान तीळ लावलेले आहेत. अशी आपली छान भाकरी आता करून होत आहे. एकीकडं मी थाळीची तयारी पण करून घेते. वांग्याचं भरीतही झालेलं आहे. दुसरी भाकरीही तयार होत आहे. सगळ्या पदार्थांचा इतका छान वास सुटलेला आहे ना की मला एकदा कधीही थाळी तयार करतीये, तुम्हाला दाखवतीये आणि मी खातीये असं झालेलं आहे. अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. भाकरी आता आपण डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहोत.
बघा कशी टम्म फुगती आहे ही भाकरी, हे बघा. आणि त्याला जे आपण तीळ लावलेले आहेत ना, ते पण असे छान खरपूस भाजून निघतात त्याच्याबरोबर. आपण आता थाळी वाढून घेत आहोत. लिंबू, लसणीची चटणी, मिरचीचं लोणचं, भरीत, आपण केलेली भाजी, पापड, गरम गरम भाकरी, दही, भाकरीवरती असं भरपूर लोणी, मुगाच्या डाळीची खिचडी आणि त्यावरती तुपाची धार. आ हा हा हा, झाली की नाही आपली थाळी छानपैकी तयार. त्याच्याबरोबर कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची हे सगळं सॅलडही घेतलेलं आहे. एका बाजूला दुसरी भाकरीही करून घेतलेली आहे. अशी ही असते सागर संगीत भोगीची थाळी. आता मी मस्तपैकी ही थाळी फस्त करते. बाय.